नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी उपविभागात पावसाने चांगलीच दडी मारली होती. त्यामुळे शेतकरी हवालदिल होऊन वरुण राजाची आतुरतेने वाट पाहत होता. पाऊस पडावा यासाठी शेतकरी राजा वरुण राजाला साकडे घालत होता. अनेक शेतकऱ्यांना दुबार पेरणीची भीती वाटत होती, तर काही शेतकऱ्यांची मोड होऊन शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. वणी उपविभागात चांगला पाऊस पडावा यासाठी शेतकरी राजा सुखावला जावा यासाठी वणी शहरातील दानशूर व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते, समाजकार्यात नेहमी अग्रेसर राहणारे भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया यांनी वरुण देवाला साकडे घालत वणी शहरात मसाला चणे वाटप केले होते आणि वरुण राजा पावला म्हणायला काही हरकत नाही. मागील 4 दिवसापासून वणीसह परिसरात चांगला पाऊस पडत असून शेतकरी राजा सुखावला आहे. शेतकऱ्यांचे पीकही आता डौलू लागले आहे. समाधानकारक पावसाने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे.